नाही नाही, त्यांनी मी काय सांगितलं की बाबा तुम्ही जरा काड्या करायच्या बंद करा, तुम्ही आंदोलनं बसवायचे बंद करा, असे किती का बसले तरी काय होणार नाही.
हो.
आणि थोड्याफार लोकांना वाटत असेल आंदोलन झालं मराठ्याचं आरक्षण रद्द होईल, जास्त खुश नका हो म्हणा. हां, फडणवीस हे आपले भुजबळ साहेबाला सांगतो, जास्त खुश नका हो, जास्त खुश नका हो, आणखीन पुढं टाईम आहे, मराठी एक आहेत, लई खुश नका हो, 10-5 जमले पडलेले पडलेले म्हणून लई खुश नका हो म्हणा. आणि मराठा आरक्षणाला किमान आजपासून तरी बदल करायचं काम करा.
नाही, ते स्पष्टच म्हणाले की कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही, काय बोलायचं बोलू द्या म्हणे त्यांना.
म्हणूनच सावध करतो, लय खुश होऊ नका, 10-5 जण पडलेले पडलेले जवळ आले म्हणून आणखीन बिशाने व्हा, मराठा आरक्षणाला विरोध करायचा बंद करा, मग मराठे तुमच्या मदतीला येतील. पण खुश होऊ नका, कोणाच्या शापाने काय होतं, थोडे दिवस जवळ आहे, लय खुश होऊ नका, पडलेले पडलेले जवळ आले, लय जवळ आहे, नसता मराठ्यांचा विरोध बंद करा.